नमस्कार, Rajani Kalbhor किचनमध्ये आपले स्वागत. आज आपण बनवणार आहे झटपट बनणाऱ्या आणि लहान मुलांना आवडणारे ओरिओ बिस्किटांचे मोदक.
हे मोदक अगदी दहा मिनिटातच तयार होतात. त्यामुळे तुमच्याकडे जर वेळ नसेल आणि तुम्हाला नैवेद्यासाठी मोदकच हवे असतील तर ओरिओचे मोदक जरूर ट्राय करा. यामुळे गणपती बाप्पाही खुश आणि तुम्हीही खुश. हे मोदक फक्त तीन साहित्यातच बनतात. चला तर मग मोदकासाठी लागणारे साहित्य पाहूया. यासाठी आपण घेतले आहेत ओरिओ बिस्किटांचे चार छोटे पुडे. यामध्ये साधारणतः वीस बिस्किटे असतात. खोबऱ्याचा किस, इथे आपण विकतचा खोबऱ्याचा किस वापरला आहे. तुम्ही घरातील खोबरे घेऊन त्याचा मागील काळा भाग काढून टाकून मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आणि साई असलेले दूध. आता आपण बिस्किटातील क्रीम सुरीच्या साहाय्याने वेगळी करून घेऊया. प्रत्येक बिस्किटातील क्रीम आपण अशीच वेगळी करणार आहोत. ओरिओ ऐवजी तुम्ही कोणतेही क्रीमची बिस्किट मोदकासाठी वापरू शकता. आपण सगळ्या बिस्किटांची क्रीम वेगळी केली आहे. एवढी क्रीम आपल्याला मिळाली आहे. आपण आता या बिस्किटांचे हाताने असे तुकडे करून मिक्सरला फिरवून घेऊ. सगळी बिस्किटे बारीक करून झालेत, आपण ती मिक्सरला फिरवून घेऊ. आपण इथे मिक्सरचे छोटे भांडे घेतल्यामुळे सगळी बिस्किटे एकदम भांड्यात बसणार नाहीत, म्हणून आपण दोन भागामध्ये ती मिक्सरला फिरवून घेऊ. ही बिस्किटांची पावडर आपण चाळणीमध्ये काढून राहिलेले बिस्किटे बारीक करून घेऊ. सगळ्या बिस्किटांची पावडर आपण चाळणीने चाळून घेऊ, म्हणजे यामध्ये जर बिस्किटांचे काही तुकडे राहिले असतील ते चाळणीवरच राहतील. चमच्याच्या साहाय्याने असे चाळून घ्यायचे. तयार पावडरमध्ये चमच्याने साईचे दूध असे गरजेनुसार घ्यायचे व हाताने गोळा मळून घ्यायचा. तुमच्याकडे साई किंवा क्रीम नसेल तर फक्त दूध टाकले तरीही चालेल. साईमुळे मोदकांना चमक येते. साई नसेल तर अर्धा चमचा तूप टाका, त्यामुळेही मोदकांना चमक येते. हे मिश्रण जास्त घट्टही नको आणि जास्त सैलसरही नको, मध्यम मळायचे आहे. असा गोळा मळून घ्यायचा.
आपण जी क्रीम बाजूला करून घेतली होती त्याचे आपल्याला मोदकामध्ये भरण्यासाठी सारण बनवायचे आहे. चमच्याने किंवा हाताने क्रीम अशी मोडून घ्यायची. त्यामध्ये खोबऱ्याचा किस टाकायचा व मिश्रण छान एकजीव करायचे. खोबऱ्याचा किस आणि क्रीम एकजीव होण्यासाठी त्यामध्ये फक्त एक चमचा दूध टाकायचे, म्हणजे मिश्रण छान एकजीव होईल. मोदक बनवण्यासाठी असा मध्यम आकाराचा मोदकाचा साचा घ्यायचा. साच्याला एक एकदाच असे ब्रशने तूप लावून घ्यायचे, म्हणजे मोदक अलगद निघतील, साच्याला चिकटणार नाहीत. साचा असा बंद करून घ्यायचा. ओरिओच्या मिश्रणाचा गोळा घेऊन अशा पद्धतीने साच्याला सगळीकडून लावून घ्यायचा. त्यानंतर असा गॅप करायचा. आपण जे क्रीम आणि खोबऱ्याचे सारण बनवले होते ते मध्यभागी ठेवायचे. मोदक परत ओरिओच्या पिठाने खालून बंद करून घ्यायचा. मिश्रण बोटाने चांगले घट्ट दाबून भरायचे, म्हणजे मोदकाला छान आकार येईल. साईडने जे मिश्रण बाहेर आले ते हाताने काढून टाकायचे. साचा असा उचकटून मोदक बाहेर काढायचा. मोदक बाहेर काढताना असा खालच्या बाजूने पकडायचा. तुम्ही पाहू शकता मोदक किती सुंदर झालाय ते. साईमुळे मोदकाला चमकही खूप आली आहे. मोदक पात्र उघडे ठेवून अशा पद्धतीनेही तुम्ही मोदक भरू शकता. मोदक पात्र बंद करायचे. परत थोडे मिश्रण घेऊन बोटाने आतमध्ये दाबून भरायचे. पांढरे सारण भरायचे. मोदक खालच्या बाजूने बंद करायचा.
साईडचे मिश्रण काढून घ्यायचे. मोदक पात्रातून बाहेर काढायचा. असेच बाकीचे राहिलेले मोदकही आपल्याला बनवून घ्यायचे.
तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.